हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बेबीला ब्रेकफास्टसाठी एकदम हलका फुलका असा एक बटाटा वापरून चिला बनवलेला आहे. फक्त दोन साहित्य टाकून मी हा चिला बनवलेला आहे आणि बाळाला एकदम हेल्थी, पौष्टिक, खूप सारं न्यूट्रिशन असणारा आणि एकदम मऊ लुसलुशीत, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे आणि अगदी पाच मिनिटात होणारा हा चिला आहे, एकदम फास्ट रेडी होतो. तर हा कसा बनवायचा संपूर्ण रेसिपी मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर व्हिडिओ न स्किप करता बघा. चला तर मग बघूयात कसा बनवायचा बेबीसाठी एक बटाटा वापरून चिला. आणि मी इकडे दोन इन्ग्रेडियंट घेतले आहे, तुम्ही बघू शकता. एक छोटी वाटी भरून गव्हाचं पीठ आणि एक बटाटा घेतलेला आहे. फक्त या दोन साहित्यामध्ये आपला जो चिला आहे तो रेडी होणार आहे. तुम्ही बघू शकता इतक्या कमी साहित्यामध्ये पोट भरून असा नाश्ता बाळाला तयार होतो आणि हेल्थी, एकदम हेल्थी, बाळ आवडीने खाईल असा हा नाश्ता रेडी होणार आहे. आणि इकडे मी जो आपला बटाटा आहे तो पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याला आता किसून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि बटाट्यामध्ये खूप सारे व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर्स असतात जे की बाळाच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी खूप गरजेचे असतात. म्हणून आपण बाळाला बटाट्याची भाजी, बटाटा बटाटा चटणी किंवा बटाट्याचे पराठे असे वेगवेगळे रेसिपीज देऊ शकतो बनवून. तर आज मी एकदम सोपा असा एकदम पाच मिनिटात झटपट होणारा हा पदार्थ तुम्हाला बनवून दाखणार दाखवणार आहे. तर इकडे जी छोटी वाटी मी कणिक घेतलेलं होतं गव्हाचं कणिक, तर मी याच्यामध्ये बाउलमध्ये टाकून घेतेय. त्याच्यानंतर जे बटाट्याचा किस केलेला आहे तो किस सुद्धा पाण्याने एकदा धुवून घ्यायचा आणि नंतर याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपलं जे गव्हाचं कणिक आणि बटाटे मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. याच्यामध्ये मी चिमूटभर हळद सुद्धा घालणार आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये चिमूटभर जिरे घालत आहे. जिरे सुद्धा बाळासाठी चांगलं असतं डायजेशनसाठी आणि चवीपुरतं मीठ सुद्धा मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. असे आपले सगळे इन्ग्रेडियंट्स मी घालून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक स्पूनच्या वापराने मी याला मिक्स करून घेतेय. आपल्याला जसं हवंय तसं आपण याची कन्सिस्टन्सी करू शकतो आणि हळूवारपणे व्यवस्थित रित्या याच्यात गाठी न बनू देता एक बॅटर तयार करायचे. तर आता हळूहळू मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे स्पूनने. आता याच्यामध्ये आपण वॉटर ॲड करणार आहोत आणि पाणी सुद्धा टाकून घेतलेलं आहे मी, जितकी कन्सिस्टन्सी हवी तितकं. आणि जास्त घट्टही नाही झालं पाहिजे आणि जास्त पातळही नाही झालं पाहिजे. असं आपलं जे बॅटर आहे एकदम इन्स्टंट रेडी होणारं जे बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी याचा चिला बनवणार आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, फक्त पाच मिनिटामध्ये रेडी होते आणि बाळाला भरपेट असा नाश्ता आपण देऊ शकतो. घाई गडबडीत असेल तरी सुद्धा आपण लगेच इन्स्टंट बनवून देऊ शकतो. आणि हे बघा असं इतकं असं पातळ आपण बॅटर तयार केलेलं आहे. इकडे मी पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला होता, आता पॅन सुद्धा गरम झालेला आहे. आता मी याच्यावर जो आपला चिला आहे तो पसरून घेतेय आणि अशा प्रकारे जो चिला आहे तो मी पसरून घेतलेला आहे. आता याला वन साइड खरपूस भाजू द्यायचं. आपण तेल सुद्धा वापरू शकतो आणि तूप सुद्धा वापरू शकतो.
आणि व्यवस्थितरित्या असं पांगून घ्यायचं आहे आणि एक गो राऊंड शेपमध्ये आपला जो चिला आहे तो रेडी झालेला आहे. इकडे मी तूप वापरलेला आहे, तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता आणि एकदम कमी तेलामध्ये रेडी होणारा जो चिला आहे तो आपला बघू शकता. आणि मीडियम फ्लेमवर याची जी एक साइड आहे ती पूर्णपणे भाजून घ्यायची. आता एक साइड भाजून झालेली आहे तर आपण याला दुसऱ्या साईडला टाकून घेतोय. हे बघा, अशा प्रकारे मध्ये मध्ये चेक करत राहायचं कारण जळायला नाही पाहिजे. आणि आपली जी दुसरी साईड आहे ती सुद्धा भाजून झालेली आहे आणि आपला जो चिला आहे तो व्यवस्थितरित्या भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईड सुद्धा एकदम खरपूस अशा भाजून झालेल्या आहे. ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या चिला आणि एकदम मऊ आणि एकदम हाताने तुटेल, बाळाला इझिली खाता येईल आणि बाळ आवडीने खाईल असा आपला जो चिला आहे तो रेडी झाला आहे. आता मी दह्यासोबत याला सर्व करते कारण दह्यासोबत याची टेस्ट एकदम छान कॉम्बिनेशन असते, म्हणून या चिला आणि दही मी माझ्या बाळासाठी रेडी केली डिश तुम्ही बघू शकता. आणि एका बटाट्यापासून मी तीन चिला बनवलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि एक छोटी वाटी गव्हाचं पीठ, या दोन इन्ग्रेडियंट्सपासून बघू शकता किती पोट भरून असा नाश्ता रेडी झालेला आहे. एकदम कमी साहित्यामध्ये खूप सारी क्वांटिटी पण झालेली आहे आपली आणि बाळाला आवडेल असा सुद्धा आणि बाळासाठी हेल्थी असा हा चिला रेडी झालाय. चला तर मग मी माझ्या तक्षकडे घेऊन जात मी माझ्या तक्षकडे घेऊन जात आहे बनवलेले जो आपला चिला आहे तो बघूया तक्षला आवडतो की नाही, तक्ष खातो की नाही. आणि मी आणलेला आहे तक्षकडे आणि बघा तक्षने एक चिला जो आहे तो उचललेला पण आहे. त्याला आवडतात अशा रेसिपीज मी ज्या ट्राय करते ते तुमच्या बेबीला सुद्धा आवडेल. तर नक्की तुमच्या बाळाला हे एकदम सोपी एका बटाट्यात झटपट होणारी रेसिपी तुम्ही नक्की बनवून द्या आणि बाळाला खूप सारं न्यूट्रिशन भेटेल, बाळाचं वजन वाढेल आणि बाळ एकदम गोलमोटोल दिसायला लागेल. अशा ह्या रेसिपीज मी शेअर करत असते, तर या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि बघू शकता तुम्ही तक्ष किती आवडीने खात आहे हा जो चिला बनवलेला आहे तो तुमचं बेबी सुद्धा अशा प्रकारे आवडीने खाईल. तर नक्की तुमच्या बाळासाठी ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा बेबीने खाल्ला की नाही, बेबीला आवडला की नाही. अशाच नवनवीन ज्या बेबी रिलेटेड रेसिपीज असतात ते या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर नक्कीच या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.